Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या भाज्यांमध्ये तऱ्हेतऱ्हेचे मसाले भरून ते स्टफ करून खाण्याची पद्धत आहे. यात भरलेली भेंडी, भरलेली वांगी, भरलेली ढोबळी मिरची अशा अनेक पदार्थांचा समावेश होतो. भरली मिरची हा त्यापैकीच एक प्रकार आहे. भरली मिरची हा खमंग पदार्थ आपण अनेकदा वरण भातासोबत तोंडी लावायला म्हणून घेतो. तर चला मग चटपटीत भरली मिरची कशी बनवायची हे पाहून घेऊयात. एका कढईमध्ये अर्धा वाटी सफेद तीळ भाजून घेऊयात. लो फ्लेमवरती सफेद तीळ तडतडेपर्यंत भाजून घेऊ. तीळ जास्त जर तुम्ही भाजले तर मसाला कडवट होण्याची शक्यता आहे. तीळ थंड झाले ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असे दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. पावसाळा सुरू आहे त्यामुळे मिरच्यांचे बरेच प्रकार तुम्हाला बाजारामध्ये बघायला मिळतील. त्यातच ही एक मोठ्या आकाराची मिरची असते, ती आपण आज वापरणार आहोत. तर इथे मी साधारण सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बाजारातून आणताना त्या ताज्याच आणाव्यात, म्हणजे रेसिपीसुद्धा एकदम खमंग तयार होते. सर्वात प्रथम आपण या मिरच्या चांगल्या धुवून आणि पुसून घेणार आहोत. त्यानंतर मिरचीच्या मध्यभागी देठापासून ते अगदी खालीपर्यंत एक उभी चीर द्यायची आणि मग तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्या आतल्या बिया चमच्याने काढून घेऊ शकता. मी या मिरचीमधील बिया तशाच ठेवून प्रत्येक मिरचीमध्ये मीठ भरून घेतलेले आहे. अगदी दोन तीन चिमटे असे मीठ भरून घ्यायचे. आता भरली मिरचीचा मसाला बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी अर्धी वाटी बेसन घेतलेला आहे. या बेसनामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून चांगलं खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आता हे बेसन आपण थंड करायला ठेवूयात आणि मग यामध्ये दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि तीन चमचे बारीक करून ठेवलेला सफेद तिळाचा कूट घालायचा आहे. तसेच या मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि पहिल्यांदा कोरडे साहित्य मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेलामुळे मसाला थोडासा मिळून येईल. आता मीठ लावून ठेवलेल्या या मिरच्या घ्यायच्या आणि त्यामध्ये हा जो मसाला आहे तो आतमध्ये एकदम असा बोटाने भरून घ्यायचा आहे. मसाला जितका जास्त भरता येईल तेवढा आपण दाबून दाबून भरून घेणार आहोत. यामध्ये बेसनाचा वापर केलेला आहे कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आपण कुठल्याही भरलेल्या पदार्थामध्ये मसाला घालतो आणि मग ते पदार्थ फ्राय करताना मसाला आतमध्ये जास्त राहत नाही, बाहेर येतो. यामध्ये बेसन वापरल्यामुळे हा मसाला एकत्रित मिरचीमध्येच राहतो. आता त्यानंतर लगेचच आपल्याला एका पसरट पॅनमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि कमी तेलामध्येच या मिरच्या फ्राय करायच्या आहेत. अशा एका साईडला एक मी मिरच्या लावून ठेवलेल्या होत्या, त्यावरती झाकण ठेवायचं आहे. वाफेवरती पहिल्यांदा शिजवून घेऊ. मंद आचेवरती पहिल्यांदा तीन ते चार मिनटं तरी झाकण लावून वाफवून घेऊ आणि त्यानंतर एकदा झाकण उघडून पाण्याचा हपका मारलेला आहे.
म्हणजे पाण्याच्या स्टीममध्ये सुद्धा या चांगल्या शिजतील. आणि मग परत झाकण लावून खालची बाजू फ्राय होऊन दिलेली आहे. त्याच्यानंतर झाकण काढून आपल्याला या मिरच्या टर्न करून घ्यायच्या आहेत. एखाद्या चिमट्या किंवा हाताने जरी तुम्ही यात टर्न करून घेतल्या तरी चालतील. परत झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवरतीच एक तीन ते चार मिनटं तरी दुसरी साईड फ्राय करून घ्यायची आहे. बघा, मसाला अजिबात बाहेर आलेला नाही आहे आणि मिरची दोन्हीकडून फ्राय झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे लिंबाचा रस वरून घातलेला आहे. याच्याने एक मिरचीला चटपटीत फ्लेवर येतो. वाफेवरती शिजवून घेतल्यामुळे मिरची चांगली मऊ झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि मसालाही चांगला शिजलेला आहे. अगदी कमी तेलाचा वापर करून आपण या मिरच्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर बघा, दोन्ही बाजूने अगदी खरपूस शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. डाळ भात तसेच वरण भातासोबत या मिरच्या अगदी मस्त लागतात, त्यामुळे सगळ्यांनी ट्राय करून बघावी अशी रेसिपी आहे. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.